नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, तुमची टेक फ्रेंड, TechTadka 24x7वर. आज आपल्यासाठी एक एकदम जबरदस्त पण थोडी धक्कादायक बातमी आहे. म्हणजे व्हेंचर कॅपिटलच्या जगातला एक मोठा आवाज Ron Conway, ज्यांनी Google, Airbnb, Meta यांसारख्या कंपन्यांना सुरुवातीलाच ओळखलं होतं, त्यांनी सेल्सफोर्स फाउंडेशनच्या बोर्डमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे व्हेंचर कॅपिटलचं कारण काय? तर सेल्सफोर्सचे CEO Marc Benioff यांनी काही दिवसांपूर्वी जे वक्तव्य केलं होतं ना, त्यांनी प्रेसिडेंट ट्रम्प यांना पूर्ण पाठिंबा दर्शवला आणि सॅन फ्रान्सिस्कोच्या रस्त्यांवर नॅशनल गार्डची तैनात असावी असंही ते म्हणाले. हो, खरं तर Ron Conway आणि मार्क बेनीओफ हे 25 वर्षांपासूनचे मित्र आहेत, पण बेनिऑफच्या या नवीन विचारांमुळे कॉनवे प्रचंड नाराज झाले आहेत. कॉनवे यांनी बेनिऑफला एक ईमेल लिहिलाय, ज्यात त्यांनी म्हटलंय की तुझ्या अलीकडील वक्तव्यांमुळे आणि त्याचा होणारा परिणाम तू समजू शकत नाहीयेस, त्यामुळे मला तू आता ओळखूच येत नाहीयेस. बापरे, म्हणजे विचार करा, स्वतःच्या मित्राला असं म्हणावं लागणं. विशेष म्हणजे मार्क बेनीओफ हे टाइम मॅगझिनचे मालक आहेत, पण त्यांनी एका मुलाखतीत म्हटलं की त्यांना इमिग्रेशन किंवा ट्रम्पच्या टीकांबद्दल जास्त माहिती नाहीये. आणि इलॉन मस्कच्या कामाचं कौतुकही त्यांनी केलं. एकंदरीत टेक जगातले अनेक मोठे दिग्गज, जे आधी डेमोक्रॅटिक पार्टीचे कट्टर समर्थक होते, ते आता ट्रम्प यांना पाठिंबा देताना दिसत आहेत. हा एक मोठा राजकीय आणि वैचारिक बदल आहे, नाही का? सेल्सफोर्सच्या ड्रीमफोर्स कॉन्फरन्स दरम्यान हे सगळं घडलं. यावर सेल्सफोर्स किंवा कॉन्वेकडून अजून कोणतंही स्टेटमेंट आलेलं नाही, पण टेक इंडस्ट्रीमध्ये या घटनेचे पडसाद नक्कीच उमटील असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच भन्नाट टेक अपडेटसाठी TechTadka 24x7ला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी प्रियंका पाटील, पुन्हा भेटूया. रॉकेट.